श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बजरंग दलाच्या गोरक्षकाने सतर्कता दाखवत एका बेकरीत विक्री होत असलेले तब्बल 50 किलो गोमांस जप्त केले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून बेकरीतील पावावर अवलंबून असलेल्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बेलापूर बाजारतळ परिसरात काही दिवसांपासून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे बजरंग दलाचे ऋषिकेश बारहाते, राजन सोनवणे आणि इतर गोरक्षकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनीही या माहितीची दखल घेत तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बेकरीवर छापा टाकला असता तेथे सुमारे 50 किलो गोमांस आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून श्रीरामपूर येथील आरोपी शकील कुरेशी याला ताब्यात घेतले आहे. हा धक्कादायक प्रकार पंढरपूर पालखी मार्गावरील बेलापूर गावात उघडकीस आल्याने याचे गांभीर्य अधिक वाढले आहे. या कारवाईमुळे बेकरीतून तयार होणारे आणि विकले जाणारे पाव गोमांस मिश्रित असू शकतात अशी भीती आता नागरिक व्यक्त करत आहेत. यामुळे बेकरीचे नियमित ग्राहक असलेल्यांमध्ये प्रचंड नाराजी आणि संशयाचे वातावरण आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आरोपी शकील कुरेशी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बजरंग दल आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून यापुढे गावात गोमांस विक्री चालू देणार नाही असा इशारा पोलीस प्रशासनाला दिला आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
साधू संतांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या बेलापूर नगरीत हे जिहादी प्रवृत्तीचे जे काही समाजकंटक आहेत ते नेहमीच जाणून बुजून हिंदूंच्या भावनांना ठेच पोचावी म्हणून जाणून बुजून या बेलापूरमध्ये अवैध गोमांस विक्रीचा व्यवसाय करत आहेत. ते नेहमी करत असतात. आम्ही पोलीस प्रशासनामार्फत त्यांच्यावर अनेकदा प्राणी संरक्षण कायद्यानुसार कारवाई देखील केलेल्या आहेत, परंतु त्यांच्यात कोणतीही सुधारण्याची भावना दिसत नाही. आज देखील निवृत्तीनाथांचा जो पालखीचा मार्ग आहे बेलापूर या ठिकाणावरून अनेक साधू संतांच्या पालख्या जात असतात आणि आज या आषाढी वारीनिमित्त या ठिकाणी या बेलापूर नगरीत या जिहादींनी पुन्हा ते पावित्र्य भंग करण्याचं काम केलेलं आहे. बेलापूरमधील उर्दू शाळेच्या मागे एका बेकरीमध्ये अवैध गोमांस विक्री चालू आहे असे आमच्या बजरंगी गोरक्षकांना समजले. त्यावेळी आमचे गोरक्षक पोलीस प्रशासनाला घेऊन त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेले असतात त्या ठिकाणी काही जिहादी ते गोमांस विकत होते असे आढळून आले. पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्राणी संरक्षण कायद्यानुसार कारवाई केली आहे. परंतु यानंतर पुन्हा बेलापूर नगरीत जर असे अवैध गोमांस विक्रीचे धंदे आढळून आले तर बजरंग दल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होईल, याची प्रशासनाने जबाबदारी घ्यावी. जय श्रीराम.
राम. आज बेलापूर येथे रामगिरी महाराजांची पालखीचे आगमन होणार असून त्यांनी जिहाद्यांनी इथे मुद्दामून आज गोमांस विक्रीचा कट रचून त्या पालखीला किंवा ते पावित्र्य बदनाम करण्याचे प्रयत्न केला आहे. तर आम्ही प्रशासनाला दरवेळी विनंती करून आम्ही तिथे कारवाई करण्यास भाग पाडत असतो, पण यावेळी आम्ही बजरंगींनी पुढाकार घेऊन प्रशासनाला सोबत घेऊन ही कारवाई केली आहे. तरी प्रशासनाला यापुढे अशी विनंती राहील की हे गोमांस इथून पुढे या परिसरात विक्री होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी, अन्यथा बजरंग दल मोठ्या प्रमाणात आंदोलन येथे उभारील.
या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कसून करत आहेत. या घटनेमुळे बेलापूर आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची लाट पसरली आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.